हं? हं? कोण आहात तुम्ही? काय हवंय तुम्हाला?
सर, बाहेर टू लेट बोर्ड लागलेला बघितला आम्ही. आम्हाला किरायाने घर हवंय. अजूनही घर खाली आहे का?
हो आहे ना, वर सध्या सिंगल बेडरूम रिकामी आहे एक. तुम्ही बॅचलर आहात की फॅमिलीसोबत राहता?
हां, आम्ही दोघी तशा सिंगलच आहेत सर.
तुम्ही फक्त मुलीच आहात ना?
हो सर, आम्ही मुलीच आहोत सर.
असं आहे की मुलांना घर दिलं तर सत्यानाश करून ठेवतील ते, म्हणून मुलांना आणि फॅमिलीवाल्यांना घर देत नाही मी. मुली आहात म्हणून तुम्हा दोघींना भाड्यावर घर देतोय. हे तर सांगा, तुम्ही एकूण किती आहात?
एक महिना तर आम्ही दोघीच आहोत सर. त्याच्यानंतर एक मुलगी जॉईन करणार आहे आम्हाला.
अच्छा ठीक आहे, ती तुमच्याच वयाची आहे ना?
हो सर, ती पण आमच्याच एजची आहे.
चला या, मी तुम्हाला घर दाखवतो.
Okay sir.
हं. अगं या ना, हे जे तुम्ही पाहताय ना हेच घर आहे.
हं. हं.
हां, आणि हा आहे हॉल. काय मोठा हॉल आहे ना?
ओके. हं.
हं.
हम्म, व्यवस्थित पहा. हां
हं.
ठीक आहे, दुसरी रूम दाखवतो, चला तुम्ही.
हो.
हो, ओके सर.
हां, ही आहे बेडरूम. पाहिलं ना किती मोठी बेडरूम आहे.
हं.
हं.
आ, आणि तिथे एक ड्रेसिंग टेबल पण आहे, लाईट फॅन सगळं फिक्स्ड आहे इथे. आणि या रूममध्ये एक अटॅच्ड बाथरूम पण आहे, चोवीस तास पाणी मिळेल.
हं. ओ अच्छा.
इथे तुम्हाला कुठलाच त्रास होणार नाही. बघा वरती शेल्फ वगैरे सुद्धा आहे.
हं. अ. हं.
अच्छा, पाहिलं ना घर?
हं.
चला मी आता तुम्हाला किचन दाखवतो, या ना.
हां.
हं.
तुम्ही पाहिलं ना किती मोठं किचन आहे.
हं.
हं.
आणि मग ट्वेंटी फोर आवर्स पाणी येतं इथे, तुम्हाला काहीच त्रास होणार नाही.
हं. हं, हं.
सेफ वॉटर आहे.
हं, हं.
व्यवस्थित फिरून पहा. हां,
हं.
हं.
ओके आहे ना? बाकी आपण बाहेर जाऊन बोलूया.
हां, ओके सर.
या. काय मॅडम, आवडलं की नाही?
हां, घर तर आवडलंय सर. पण अ, काही फर्निचर्स आहेत तिथे? या घरी अजून कोणी राहतं का?
नाही नाही, इथे कोणीच राहत नाही. हे फर्निचर वगैरे माझंच आहे.
ओह!
जर तुम्हाला गरज असेल तर तुम्हीही वापरू शकता. जर तुमच्याकडे फर्निचर असेल, तुम्हाला गरज नसेल तर मी याला घरी घेऊन जाईन. Is it okay?
अ, नाही सर. आतापर्यंत आम्ही आमच्या हॉस्टेलमध्ये मैत्रिणींसोबत राहत होतो.
हं,
हॉस्टेलचं लाईफ चांगलं नाही आहे म्हणून आम्ही विचार केला की बाहेर कुठे राहू. अं, जर नवं फर्निचर घ्यायचं असेल तर त्यासाठी खूप पैसा लागेल ना?
हं. हां बरोबर.
आमचं नशीब चांगलं आहे की तुम्ही फर्निचर्स आधीच घेऊन ठेवले आहेत. याला तसंच राहू द्या सर, काही हरकत नाही.
<laughs>
सर, या घरचा रेंट काय आहे?
फक्त अठरा हजार रुपये.
हं?
काय म्हटलं सर, एटीन थाउजंड आहे?
मग नाही तर काय, घर किती मोठं आहे पाहिलं ना तुम्ही?
हे तर सिंगल बेडरूम घर आहे ना सर? याच्यासाठी एटीन थाउजंड कसे देऊ सांगा?
सिंगल बेडरूमच आहे मॅडम, पण ते सिंगल बेडरूम किती मोठं आहे पाहिलं ना तुम्ही? अरे तुम्ही तीन जणी राहणार आहात ना, आणि तिघींनी सहा सहा हजार दिले तर अठरा हजार असेच होऊन जातील.
नाही सर, एटीन थाउजंड तर आमच्यासाठी खूप जास्त आहे. थोडं किराया कमी कराल तर बरं होईल सर.
बरं ते सोडा, तुमचं बजेट काय ते सांगा ना.
अं, तसं तर आम्ही फिफ्टीन थाउजंडच देऊ शकू सर.
हो.
हो नो, हे तर खूपच कमी झाले.
हं.
हम्म, ठीक आहे, सध्या एवढेच द्या. चार पाच महिन्यांनी भाडं वाढवून द्याल, ठीक आहे?
हं, ओके सर. ठीक आहे ना?
हम्म, ठीक आहे, खाली या तुम्ही दोघी, ॲडव्हान्सबद्दल
हं.
हं,
हं.
बोलूया, ठीक आहे?
Okay sir. हं.
हं, या आत येऊन बसा ना, बाहेर का उभे आहात?
अ, नाही सर, आम्हाला काही काम आहे, जावं लागेल आता. आता टोकन अमाउंट देऊन उद्या आम्ही बाकीचे अमाउंट ट्रान्सफर करतो.
ओ असं आहे का? असं असेल तर पाच महिन्याचं भाडं ॲडव्हान्समध्येच द्या.
हां, ओके सर, देऊ ना आम्ही.
हं.
हं, सध्या टोकन ॲडव्हान्स किती द्याल?
आता थाउजंड रुपीज देते सर.
ओके
थाउजंड रुपीज दे ना.
हं.
ठीक आहे मॅडम. उरलेले पैसे कधी देताय?
अ, उद्या सकाळपर्यंत ट्रान्सफर करते सर.
अच्छा ठीक आहे. तुम्ही इथे राहायला कधीपासून येताय?
उद्या बॅलन्स अमाउंट दिल्यानंतर सोमवारपर्यंत येऊन जाऊ सर.
हं.
हां ओके मॅडम.
हं, हं, हं.
हां, okay sir.
अ, माझा Number note करून घ्या,
Thank you sir. हो.
हो.
nine five four two zero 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 zero.
हो. हो. हां.
याच नंबरवर उद्या सकाळी बॅलन्स अमाऊंट जीपे करून टाका, ठीक आहे?
हो, मी करते सर. नक्की sir. Okay sir.
चला पुन्हा भेटूया,
हं.
Bye sir.
Bye.
<chuckles>
Hello.
Sir, मी काल तुमचं घर बघून टोकन ॲडव्हान्स दिला होता, तुम्हाला माहिती आहे ना?
हं.
ॲडव्हान्सचा बॅलन्स अमाउंट पण मी तुम्हाला ट्रान्सफर केलेला आहे सर. तुम्ही जरा चेक करून मला सांगा ना सर.
अच्छा असं आहे का? एक मिनिट लाईनवरच राहा, मी पाहून सांगतो.
Okay sir.
हां मॅडम, पैसे आले आहेत. हां,
हां, ओके सर.
मला हे सांगा तुम्ही कधी येताय?
हां, मंडेपर्यंत आम्ही येऊ सर.
हां ठीक आहे मॅडम, आल्यावर किल्ली घ्याल माझ्याकडून.
हां, ठीक आहे सर. मंडेला सकाळी सातपर्यंत आम्ही पोहोचून जाऊ सर. तिथे पोहोचल्यावर आम्ही चाबी घेऊन घेऊ सर.
हां ओके मॅडम, आता फोन ठेवतो.
हां, okay sir.
अ, अ, हं.
Sir, sir.
Sir.
अरे या ना मॅडम.
<chuckles> सर, किल्ली द्याल का?
अ, एक मिनिट आत्ताच आणतो मी.
हो. हां, ओके सर.
हो, हो, ठीक आहे ना.
हं.
आजच आपण दूध उकळवू, ठीक आहे ना?
हं.
काय?
हं.
ही घ्या मॅडम चावी.
हो.
एकच चावी आहे मॅडम, स्पेअर वगैरे काही नाही आहे, म्हणून हरवू नका हिला, सांभाळून ठेवा, ठीक आहे?
हो, ठीक आहे सर.
हो.
आम्ही वर जातोय.
हं, या तुम्ही.
ओके.
हां.
हं.
हो.
हं.
बापरे! फायनली एक खूप चांगलं घर आपल्याला किरायाने मिळालं.
हं.
आता निवांत राहू.
हं.
आणि या घरात आपल्याला हवं असलेलं सगळं सामान आहे. आता काळजी करायचं कारण नाही.
हं.
जर हेच फर्निचर आपण घेतलं असतं ना, तर लाखो रुपये खर्च झाले असते.
<chuckles>
वाचलो आपण.
ते सगळं सोड अनु, गीताशी तू बोलली का?
हो, कालच मी फोन केला होता. ती आपल्या आईला भेटायला गावाला गेलीये आणि ती नेक्स्ट वीक इथे येणार आहे.
हं. हं.
मग ती इकडे आल्यावर हॉस्टेल रिकामं करून इकडे आपल्याला जॉइन करेल.
ओ, असं आहे.
हं. अच्छा, अच्छा मुहूर्त जात आहे. आपण दूध उकळायचं का?
हं, ठीक आहे ना.
हं. हं. बस.
हं.
हाऊस ओनरबद्दल तुला काय वाटतंय?
त्यांच्याबद्दल का विचारतेस?
तसं तो पाहण्यावरून तर चांगला माणूस वाटतोय. पण इतक्या मोठ्या घरात तो अगदी एकटाच राहतो. हाच विचार करून मला जरा भीती वाटते.
हेच तर मी पण विचार करतेय.
हं, मला वाटतं त्यांचं कोणी आपलं नसेल. ते सगळं सोड, तू आज ऑफिसला नाही जातेय का?
हो, मी जाणार आहे.
अच्छा, पण मी आज ऑफिसला नाही जात आहे. तू मॅनेजरला सांगशील का प्लीज?
हं, ठीक आहे. निशा, ए निशा,
हां, बोल ना.
मी ऑफिसला जातेय.
हं, जा बाय.
बाय.
अ, हं.
अरे सर तुम्ही?
अ, काय मॅडम, मी तुमच्या घरी येऊ शकत नाही का?
अरे, अरे असं काही नाहीये सर, आत या ना.
हं. ते सगळं ठीक आहे. नवीन घरात राहायला आला, दूध उकळलं की नाही?
हो, सकाळीच ते काम झालंय सर.
हद्द केली तुम्ही. जर कळवलं असतं तर मीही आलो असतो. अरे मॅडम, मी तर खालीच राहतो ना.
ओह, असं काही नाहीये सर. ॲक्चुअली तुम्हाला सकाळी-सकाळी डिस्टर्ब नव्हतं करायचं सर.
हो हो, तर खायला प्यायला आम्हाला काहीच मिळणार नाही का?
हो, आत दूध आहे सर, मी आता घेऊन आले.
हं, तर मला फक्त एक कप कॉफी द्याल.
हं.
हं.
सर हे घ्या.
हं, ओह, thank you.
हं.
असं नव्या घरी जाऊन जेव्हा दूध उकळाल ना, तेव्हा एकटाच कॉफी पिऊ नका. शेजारी पाजारी सुद्धा द्यायला हवी, कळलं ना?
ठीक आहे सर.
ते सगळं सोडा, तुमची फ्रेंड कुठे दिसत नाही?
ऑफिसला गेली आहे सर.
हो हो, इतक्या लवकर ऑफिसला गेले का? म्हणजे तुम्ही एकटे आहात का?
हो सर, आज मला इथे थोडं काम आहे म्हणून मी एका दिवसाची सुट्टी घेतली आहे सर.
मला सांगा, कुठे काम करता तुम्ही दोघी?
तसं आम्ही दोघी एका I T कंपनीत काम करतो सर.
I T company म्हणजे चांगलाच पगार मिळत असेल ना?
हां, थोडंफार मिळतो सर पगार. सर तुम्हाला मला काही विचारायचं होतं, विचारू का?
हां, विचार ना.
जेव्हा पण आम्ही तुमच्या घरी आलो आहे, तुम्ही एकटेच आहात सर? तुमचे मुलं वगैरे सगळे कुठे आहेत सर?
हे सगळं का विचारताय? माझ्या घरी मी एकटाच राहतो.
हे काय म्हणताय सर? तुमच्या घरी तुम्ही एकटेच राहता का? तुमची वाईफ आणि मुलं वगैरे?
नाही मॅडम, मी तर अजून एकटाच आहे ना.
अजूनही लग्न नाही झालंय सर?
नाही मॅडम, लग्न करण्यात मला इंटरेस्ट नाही आहे.
का सर, ब्रेकअप झालाय का तुमचं काही?
असं काही नाही आहे मॅडम. फॅमिली लाईफ मला काही जमणार नाही म्हणून मी लग्नच केलं नाही.
ओह! असं आहे का? मग ठीक आहे.
हे बघा, प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला भाडं देण्याचा प्रयत्न करा तुम्ही, आणि जर लेट झाला तर मला आधीच इन्फॉर्म करत चला.
हो, ठीक आहे सर. आम्ही अ, वेळेवर किराया देऊ सर.
आणि मग जेवण वगैरे घरीच बनवाल की हॉटेलमध्ये?
हो, घरीच बनवायचा प्लॅन आहे सर.
ठीक आहे, जर तुम्ही दोघीही घरीच जेवण बनवत असाल तर मलाही खाऊ घालाल का?
हे काय सर, तुम्ही असं का बोलताय? तुम्ही खूप छान गंमत करता सर.
अरे नाही नाही, सिरियसली म्हणतोय तुम्हाला मी मॅडम.
हं.
माझ्या घरी जी काम करणारी बाई होती ना, ती याच महिन्यात सुट्टीवर गेली आहे. त्यानंतर मी हॉटेलातच जेवतोय.
हं, हं.
जर तुम्ही जेवण बनवत असाल तर सोबतच मला द्याल तर खूप बरं होईल.
ठीक आहे सर, आम्ही बघतो.
ठीक आहे मॅडम, मलाही उशीर होतोय, मी निघतो.
Okay sir.
हां, येतो मॅडम.
हो, ओके सर.
चल लवकर.
हं.
हं.
अ, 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 हं. अ, अ, अ,
अगं ये ना आत.
हो.
हं, हं? आमच्या बेडवर कोण झोपलंय? अ? हं? ए, हॅलो, सर, उठा.
अ, अ,
हं?
हं.
तुम्ही आणि आमच्या बेडवर?
अ,
आम्हाला वाटलं तुम्ही खूप चांगले माणूस असाल, पण तुम्ही रोज आम्ही ऑफिसला गेल्यावर असं येऊन इथे झोपता का? मला कळलंय की तुम्हाला ती चाबी का बदलायची नव्हती.
अ.
अ, हे सगळं ठीक नाहीये. मी आत्ताच पोलिसांना बोलवते.
हं.
नाही मॅडम, प्लीज मॅडम, नकळतच इथे येऊन झोपलो मी.
हं, नाही सर, मी आता पोलिसांना बोलवणारच आहे. ते आल्यावरच सगळं काही सांगा तुम्ही.
अहो ऐका ना मॅडम, यावेळी माफ करून द्या, पुढे असं नाही होणार. या रूमला बेडरूम समजूनच आलो मी. यानंतर नाही होणार, माफ करा मॅडम. प्लीज मॅडम, यावेळी मला माफ करा ना मॅडम.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही आधी बाहेर जा बरं.
अ, अ,
हं. हं. हं.
तू बघितलं, यांना रोजच आपल्या बेडवर येऊन झोपायसाठीच यांना चाबी बदलायची नव्हती कधीच. आणि आज हा बेकार आपल्या जाळ्यात अडकलाय. आधी एखाद्या कार्पेंटरला बोलवून लॉक बदलवूया आपण, ठीक आहे?